चला या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहेत. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे. पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत. चला पटापट. झाले का सगळ्यांची चहा पाणी? चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या. काय चाललं मग बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. झाले का जेवण सगळ्यांचे? गोरी चिकनी लाखात देखणी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट. हम हसते तिथे. चला लवकर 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 या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
माझं किती वेळा लावली बघ.
झाले का जेवण? दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
किती घंटा
जेवण वगैरे झाले का तुमचे? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
इकडे बघ माझ्या गळ्याला.
गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा सगळ्यांनी. पहिलं तर आपलं लाईव्ह तुम्ही कुठून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगायचं आहे.
मग हे घासायचंय मला. हे पाय कुंकू कुठे टाकू?
बाहेर जाऊन घासा, गटात टाक गटात.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
मोरी टाकू नको कुंकू. मोरी घासते.
का कुंकू संपुस्त राहू दे उभं.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करायचं आहे. आपल्या लाईव्हवर यायचं आहे. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगायचं आहे. दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Blog. तर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचं, सपोर्ट करायचं आहे. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे. चला पटापट पटापट लवकर लवकर या. झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? युट्यूब फॅमिली तुमचे जेवण झाले का सगळ्यांचे? आमचं आत्ताच जेवण झालं. जेवण करूनच लाईव्हला बसलो. म्हटलं चला बघू आपल्या लाईव्हला कोण येते का आज.
मग ओतून देऊ हे सगळं कुंकू हे.
आता याच्यावर आपण रोज रोज लाईव्ह घेणार आहोत. तर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय, लाईक कमेंट करायचं आहे, सपोर्ट करायचा आहे.
दारात नको, लांब जाऊन.
राहू देऊ.
चल.
हा.
चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला.
मला विचारू नको, सोडून टाक.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट, नुसतं शिशी बन बसू नका, सगळ्यांनी कमेंट बॉक्स मध्ये या.
सरक.
गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली. ए फोन वाजायला हो कुठेचा? ए कुठे तो फोन वाजायला बघ जरा. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
आपल्याला पाणी रेडीला पाणी होतं, रेडी पाणी दे.
रेणू काय तर बोल. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. काय चाललंय मग बाकी तुमचं युट्यूब मंडळी कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये या सगळ्यांनी पटापट पटापट. नुसता लाईव्ह बघतात राव, कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं आहे. लाईक कमेंट करायचे आहेत सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्स मध्ये या सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा बरं पटकन. चला लवकर लवकर कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईक केलंय, thank you. Like करा लवकर लवकर सगळ्यांनी. सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
तुम्ही ना इथं बसायला.
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वर. लाईक करा, लवकर लाईक करा सगळ्यांनी. काय चाललंय मग बाकी युट्यूब मंडळी?
येऊ काय? येऊ काय?
चला फेस होती कोणा. अरे बाप, तरी घर पुसल्यावर लय वास येते आजचे यार.
चांगला वाटत.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर.
मुंग्या बिंग्या मरतात ना, मुंग्या बिंग्या मरतात त्याच्यात. तिथं बसा ना कोपऱ्यात.
मग बाहेर जाऊ का डायरेक्ट तो मोबाईल बी घेऊन?
बाहेर जाता जा.
हा
जा, माझं काम द्यावं.
डायरेक्ट बाहेर जातो तो फोन पण घेऊन, माझा बी तो खिशात ठेवून. चला आता तुम्हाला नेतो मी बाहेर.
आपला लाईव्ह बघत राहा, तुम्हाला मस्त आता फिरवून आणतो बाहेरून. चला आता आपण जाऊ बाहेर. आपल्या घरात आता काम चालू आहे आणि बाहेर पण काम चालू आहे. बघा बाहेर कसं काम चालू आहे बघा, बघितलं का? सगळं आपल्या दरवाजाच्या बाहेर असं काम चालू आहे. हे बघा घरात घर पुसायचं काम चालू आहे. आता मी चाललो बाहेर. उठ प्रज्ञा तिथून. चला आता आपण जाऊ मस्त लांब निकाल तिकडं. आपला लाईव्ह तुम्ही बघत राहा.
मम्मीचा फोन ठेवायचा ना.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. या लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. बापा बापा काय ऊन आहे हे. आ बाबा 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 लयच ऊन पडलंय बाबा. बापरे कसं ऊन आहे. अरे बाप रे बाप, हे ऊन. चला मित्रांनो लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायच्यात. बघू शकताय किती ऊन पडलं इकडे, एवढ्या उन्हात काम चालू आहे. बापरे किती काम चालू आहे बघा ना उन्हात. कडक असं ऊन पडलंय सगळं. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या. वाव किती भारी काम चाललंय बघा.
तुमसे मिलना, बात करना बड़ा अच्छा लगता है. बाबा, लय ऊन आहे बाबा हो. हाय ना, किती ऊन आहे बाप रे, खूप ऊन आहे, जाम ऊन आहे इकडं भयानक. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. हे बघा काय आले, आपण आलो रोडला आता, बघू शकताय किती छान असा रोड आहे इकडं मस्तपैकी. आणि इकडं असं गार्डन आहे मस्त, गार्डन मध्ये किती थंड वातावरण आहे बघा. चला लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. गोरी चिकनी नाकात देखणी घरात माझ्या आली. चला लवकर लवकर या पटापट पटापट लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला बरं मंडळी, लवकर लवकर या. ज्यांनी लाईक केला नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी पटापट. गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली. ना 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 ना. चला लवकर लवकर या पटापट पटापट लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं आहे, लाईक कमेंट करायचे आहे. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. असा हवे मुंबईचा. चला लवकर लवकर या पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी, लवकर लवकर. आज कुठे आले मी लाईव्ह, दुपारच्या लाईव्हला. दुपारच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. या लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. युट्यूब फॅमिली सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर या. चला पटापट पटापट लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायच्या.
भाषा सीखने का असरदार तरीका है डुओलिंगो। कई स्टडीज में पता चला है कि डुओलिंगो पर सीखना किसी यूनिवर्सिटी में सीखने से भी बेहतर साबित हो सकता है।
घरात माझ्या आली.
10 में से 9 टीचर डुओलिंगो पर भरोसा करते हैं। ये वैज्ञानिक रूप से साबित हो चुका है कि डुओलिंगो पर आप असल जिंदगी में होने वाली बातचीत सीखकर आत्मविश्वास के साथ उसका इस्तेमाल कर सकते हैं। दुनिया भर के लाखों यूजर्स के साथ जुड़े। डाउनलोड करें दुनिया का नंबर 1 language learning app Duolingo.
चला मग बाय, कोणी येत नाही लाईव्हला आपल्या. चला चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. आहे का कोणी आपल्या लाईव्हला? लवकर लवकर या. गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली. चला बाय मग.